नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवार पहिल्यांदाच झाले भावनिक, पहिल्यांदाच बोलून दाखवली मनातील खंत. राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी नुकतंच बारामतीच्या गोविंदबागेमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची निवड केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना शरद पवारांनी पहिल्यांदाच भावनिक होत आपल्या मनातील खंत बोलून दाखवली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान मी माझ्या पोटच्या मुलीला बाजूला ठेवून इतरांना मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या आणि एवढं सगळं करूनही अनेक लोक राष्ट्रवादीला सोडून गेले, त्यामुळे माझ्या मनाला हे कुठेतरी सलतंय असं म्हणत शरद पवारांनी आपल्या मनातील खंत पहिल्यांदाच बोलून दाखवली आहे. दरम्यान केंद्र आणि राज्यात मी तब्बल 50 वर्षापेक्षा जास्त काळ सत्तेत आणि विरोधात होतो. माझी कन्या सुप्रिया ती 3 वेळा खासदार झाली. तिला उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. खरं तर तिच्याकडे कर्तृत्व आणि नेतृत्व आहे. असं असताना देखील मी स्वतः हिंगोलीच्या सूर्यकांता पाटील, माझे सहकारी PA Sangma यांच्या मुलीला महिला मंत्री म्हणून पुढं केलं. माझ्याबरोबर असणाऱ्या इतरांना सत्तेत मोठमोठी जबाबदारी दिली, मोठमोठे पदे दिली, मात्र माझ्या मुलीला मी बाजूला ठेवलं. परंतु एवढं सगळं करूनही राष्ट्रवादीला सोडून अनेक लोक बाजूला गेले. अनेकांनी माझा विचार तोडला, मात्र जनतेला हे आवडलं नाही. महाराष्ट्राची जनता अशा फितुरांना मतदान पेटीतूनच बाजूला केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकट शब्दात शरद पवारांनी नाव न घेता अजित पवार गटाला फटकारला आहे. एवढंच नाही तर मला आजवर मिळालेली सामुदायिक शक्ती ही मी महाराष्ट्राच्या हितासाठी वापरली आहे, कधीही माझ्या परिवारासाठी वापरली नाही, हे सर्व जनतेला माहिती आहे. मी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादा पाटील यांचा विचार घेऊन पुढे चालतोय, त्यामुळे माझ्या विचाराला निश्चितपणे जनता पाठिंबा देते आणि इथून पुढे देखील देत राहील, असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केला आहे.